सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी आणखी एक स्वामी भक्तीचा अनुभव आपल्यासमोर सांगणार आहे. आजचे स्वामी भक्त हे लातूर येथील रहिवासी आहेत, परंतु ड्युटीनिमित्त ते हल्ली छत्तीसगड येथे असतात. छत्तीसगड येथील रायपूर या शहरातून ते बसने प्रवास करत होते. प्रवास करताना त्यांची महत्त्वाचे ऐवज किंवा वस्तू असलेली बॅग बसमध्येच विसरून राहिली. काही वेळानंतर त्यांच्या लक्षात आले की आपली महत्त्वाची ऐवज असलेली बॅग आपल्यासोबत नाही. त्यांनी सर्वप्रथम बस स्टँडला जाऊन बस कंट्रोलरला संपर्क केला. बस कंट्रोलरने ती बस वापस पुन्हा रायपूरला बोलावली, परंतु ज्यावेळेस बस रायपूरला आली त्यावेळेस बसमध्ये ती महत्त्वाचा ऐवज असलेली बॅग नव्हती. तेव्हा ते खजील मनाने वापस आले. काही दिवसांनी त्यांचे लातूरला येणे झाले. लातूरला आल्यानंतर त्यांनी केंद्रात जाऊन आपला ऐवज हरवला आहे तर तो सापडण्यासाठी जी सेवा पाहिजे ती सेवा करून घेतली. ही सेवा त्यांनी मोठ्या श्रद्धेने, मनोभावाने केली. त्यानंतर ठीक पाचव्या दिवशी रायपूरहून त्यांना फोन आला. हा फोन पोलीस स्टेशन आला होता, कारण त्यांनी ऐवज हरवल्याची तक्रार पोलीस स्टेशनला दिली होती की आपली ऐवज असलेली बॅग सापडली व आपले सर्व महत्त्वाचा ऐवज त्यामध्ये आहे. स्वामी भक्तांनी पुन्हा एकदा स्वामींचे आभार मानले. स्वामी कृपेने आणि श्रद्धेने केलेल्या सेवेमुळेच त्यांचा हा महत्त्वाचा ऐवज त्यांना सापडला होता. अशा प्रकारे गुरुमाऊली आणि स्वामी महाराज यांच्या कृपेने आपल्या मोठमोठ्या अडचणी दूर होतात. आपल्याला गुरुमाऊली, स्वामी समर्थ हे संकटातून दूर करतात आणि वेळोवेळी ते आपल्या शब्दाची प्रचिती देतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ.